घरामध्ये आजी आजोबांचं स्थान हे खूप सन्मानाचं असतं. ते घरातील प्रमुख व्यक्ती असतात आणि त्यांच्या अनुभवाच्या छत्रछायेमध्ये घराला एक वेगळंच वळण असतं. निश्चित ज्यांच्या घरी आजी आजोबा आहे त्यांना या गोष्टींची कल्पना असेलच. परंतु बऱ्याचदा काय होतं की या आजी आजोबांना विनाकारणची जास्त काळजी वाटत राहते. त्यांच्या घरात आजी आजोबांचा घरातल्या प्रत्येक व्यक्तीवर जीव असतो. प्रत्येक व्यक्तीने आपापली कामं खूप छानपणे केली पाहिजेत असं प्रत्येक आजी आजोबांना वाटतं. आणि जेव्हा जेव्हाही मग एखाद्याचं काम व्यवस्थित होत नाही त्यावेळेला फटकार मारायला सुद्धा ते विचार करत नाही, सरळ बोलून देतात. आणि या छोट्या मोठ्या गोष्टी प्रत्येक घरामध्ये सुरू आहेत, सुरू असतात. आता जीवन आहे, ह्या गोष्टी राहणारच. पण तरी सुद्धा काही आजी आजोबांना मी निश्चितपणे आजच्या या लाईव्ह स्ट्रीममधून काही गोष्टी सांगू इच्छितो. मी का बरं सांगत आहे, कारण तुमच्या घरामध्ये तुमच्या मुलाला जरी वाटलं की तुम्हाला सांगावं तरी तो सांगू शकणार नाही, कारण त्यांना असं वाटतं की आईबाबांना राग येईल. किंवा जी सून असते ती पण सांगायला जाते किंवा तिलाही सांगावंसं वाटतं, पण तुमच्याबद्दलचा असलेला आदर, तुमच्याबद्दलचा असलेला सन्मान यामुळे ती पण सांगत नाही. उगाच घरामध्ये बाकीच्या गोष्टी नकोत म्हणून सुद्धा बरेच जण बऱ्याच गोष्टी सांगत नाही. पण आजच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये मी तुम्हाला निश्चित या गोष्टी सांगेल. सांगत असताना एखादी गोष्ट चुकून तुम्हाला वाटलं की मी अगदी काय म्हणतात त्याला वेगळ्याच पद्धतीने सांगत आहे, तर माझ्याबद्दल कृपया कोणीही गैरसमज करून घेऊ नका. पटलं तर अंमलात आणा, नाही पटलं तर सोडून द्या, ते आपल्यासाठी नव्हतं असं समजून सोडून द्या. तर आई बाबा आपल्या मुलांची अभ्यासाची काळजी घेतात. ही काळजी घेत असताना एकतर आई किंवा बाबा दोघांपैकी एक जण, तर हे दोघांपैकी एक जण जेव्हा काळजी घेत असतं तर त्यावेळेला आजी आजोबा ही काही प्रमाणात बघ्याची भूमिका घेतात.
त्यांच्या अभ्यासाकडे पाहतात. त्यात आई किंवा बाबा हे जर रागवले, चिडले तर त्यावेळेला आजी आजोबांनी तटस्थ राहिलं पाहिजे. तटस्थ राहिलं पाहिजे म्हणजे काय, की त्या तुमच्या नातूचे जे काही आई वडील आहेत ते ज्या पद्धतीने त्यांना हॅन्डल करत असेल करू द्या. त्यांच्या समोर तुम्ही मध्ये पडू नका, त्या मुलांची बाजू घेऊ नका किंवा तुमच्या मुलाला किंवा तुमच्या सुनेला काही म्हणू नका. नातवंडांची एकदा जर बाजू घेणं आजी आजोबांनी सुरू केलं की मग त्या मुलांना म्हणजेच शाळकरी मुलांना, नातवंडांना एक काय होतो, एक कॉन्फिडन्स येतो की मी काही केलं, आई आई आणि बाबा जर रागवले तर माझे आजी आजोबा पाहून घेतील. हा एक भ्रम त्यांच्या मनात तयार होतो. म्हणून जेव्हा तुमच्या नातवंडांना त्यांचे आई बाबा जेव्हा हँडल करत असतात त्यावेळेला कृपया आजी आजोबांनी मध्ये पडू नका. कदाचित कधी कधी ते रागाच्या भरात फार चुकीचं बोलत असतील, एखाद्या दुसऱ्या वेळेला एखादा धपाटा मारून देत असेल, त्यांना त्यांच्या पद्धतीने जे करते ते करू द्या, तेव्हाच काही करू नका. कारण प्रत्येकच गोष्ट बरोबर असते असं मी कधीच म्हणणार नाही. तर तुमच्या नातवंडाला जर हार्श ट्रीटमेंट देण्यात आली तर तो वेळ गेल्यानंतर जेव्हा मुलं घरी नसतील, जेव्हा तुमचे नातू नात घरी नसेल, त्यावेळेला तुम्ही तुमच्या मुलाशी किंवा तुमच्या सुनेशी त्या विषयावर चर्चा करा. जी गोष्ट तुम्हाला पटली नाही त्याबद्दल त्यावेळेला त्यांच्याशी बोला जेव्हा तुमचे नातवंड घरी नसतील, म्हणजे जेणेकरून झालेल्या चुकीमध्ये सुधारणा करता येईल. पण तेव्हाच्या तेव्हाच जर नातवंडाची बाजू घेतली की त्या मुलांना बळ मिळतं, मग ते आई आणि बाबा या दोघांचं काही ऐकत नाही, ते असं गृहीत धरून चालत असतात. कारण काय होतं की आजकाल जो अभ्यास आहे आणि आजी आजोबांच्या काळातला जो अभ्यास होता यात जमीन आसमानचा फरक आहे. इव्हन माझ्या वेळचा जो अभ्यास होता तो आणि मुलांचा अभ्यास यात खूप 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 फरक पडलेला आहे. कारण काय आहे की अभ्यास फरक का पडला? कारण स्पर्धा खूप वाढली. माझ्या वेळेला शिक्षण घेणारे पोरं आणि त्यांचे आई वडील हे किती जागरूक होते हे मलाही माहिती आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे. पण आज जी मुलांची परिस्थिती आहे तर आज प्रत्येक मुलाचे आई वडील हे शिकलेले आहेत, त्यांना शिक्षणाचं महत्त्व आहे आणि म्हणून मुलं खूप शिकली पाहिजे म्हणून प्रत्येक आई वडिलांचा एक आटापिटा सुरू आहे. आणि यात स्पर्धा इतकी वाढून गेली की मुलांनी किती अभ्यास करावा आणि किती नाही हेच कळत नाही. मागल्या वर्षी माझा मुलगा बारावीत होता, त्याला सीईटीला ninety seven point two percentile आलं, जे डबल ई मेन्सला नाईन्टी फाईव्ह पर्सेंटाईल आलं, तरीसुद्धा त्याला काही कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळाली नाही. तर ती स्पर्धा इतकी जीवघेणी आहे की खूप जास्त. पण माझं एक म्हणणं की प्रत्येक मुलाने आपले पूर्ण हंड्रेड पर्सेंट देऊन जर का प्रयत्न केला तर निश्चित तो खूप चांगल्या ठिकाणी जाऊ शकतो, एक चांगल्या जीवनाकडे जाऊ शकतो. पण होतं काय का हा आठवी ते बारावी पर्यंतचा जो प्रवास आहे हाच खूप मेहनतीचा प्रवास आहे. यात जितकी ताकद लावता येते तितकी अभ्यासामागे प्रत्येक मुलाने मुलीने लावली पाहिजे. पण हे करत असताना आई आणि बाबा त्या मुलाचे किंवा मुलीचे आई बाबा खूप धडपड करतात आणि हे करत असताना मग तो मुल नातू किंवा नात शाळेमध्ये इतके तास जाते, ट्युशनला इतके तास जाते, घरी इतके तास अभ्यास करते, तरी सुद्धा त्याच्या मागे त्याच्या आई बाबा लागलेलेच असतात. या गोष्टीने आजी आजोबांना खूप वाईट वाटतं. असं वाटतं की माझ्या नातवांना नातवंडांना हे किती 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 मेहनत करायला लावतील. पण आजी आजोबांनो कसं आहे की आज परिस्थिती इतकी आहे की ह्या आठवी ती बारावीमध्ये जितकाही अभ्यास केला तितका कमीच आहे, तुम्ही कितीही करा. तर बेस्ट वे आजी आजोबांनी मुलांचा अभ्यास एकतर स्वतःकडे पूर्ण घेऊन घ्यावा, म्हणजे त्यात त्यांच्या आईवडिलांचा इंटरफेअर नसावा, नाहीतर त्यांचे आई आणि बाबा जर करत असतील तर त्या मुलांच्या अभ्यासामध्ये आजी आजोबांनी पडू नये, असं माझं स्वतःचं मत आहे. पटलं तर बघा, नाही तर राहिलं.
दुसरं असं की बऱ्याचदा काही घरातील आजी आजोबा, आता म्हातारपण म्हटलं की थोडंसं कमी दिसणार, कमी ऐकू येणार, आपल्या हातापायांच्या हालचाली कमी जास्त होणार. आणि हे करत असताना दुसरं आणखी असं की आपण अठ्ठावन्न साठ नंतर रिटायर्ड होऊन जातो आणि आपण घरी राहतो, किंवा अठ्ठावन्न साठ पर्यंत ज्या पद्धतीने कामं करत होतो तितका कामाचा उत्साह नंतरच्या काळात राहत नाही. मग आजी आजोबा घरीच असतात, यांना विशेष काही जास्त काम नसतं. तर मग यांनी काय केलं पाहिजे? तर यांनी फक्त मोमेंटला एन्जॉय केलं पाहिजे, दिवसाला एन्जॉय केला पाहिजे. फक्त जीवनातले दिवस ढकलत बसू नका. तो दिवस कसा छान घालवता येईल याचा विचार करून वेगवेगळ्या गोष्टी करा. आता वेगवेगळ्या गोष्टी करायच्या म्हणजे नेमक्या कुठल्या? तर सकाळी तुम्ही योगा करू शकता, सकाळी उठून छान फिरायला जाऊ शकता. त्यानंतर तिकडनं आल्यानंतर आपलं मस्त बसायचं, पेपर वगैरे वाचायचा. जर मुलं घरी नसतील, मुलं शाळेत गेलेले असतील तर तुम्ही टीव्ही वगैरे पण पाहू शकता. त्यानंतर आपलं दुपारचं जेवण, त्यानंतर थोडा वेळ झोप वगैरे काढा, रिलॅक्स राहा. त्यानंतर सायंकाळी थोडं बाहेर आणखी फिरायला जा, मित्र जमवा, आपल्या वयोगटातले जे लोक आहे आणि जे इतरांबद्दल चांगल्या गोष्टी करतात अशाच लोकांसोबत तुमचं उठणं बसणं असू द्या. नाहीतर ते त्यांच्या घरचं सांगते, हे यांच्या घरचं सांगते आणि आपण आपल्या घरचं सांगतो, असं करू नका. त्याने तुमच्या मनातील निगेटिव्हिटी वाढत जाईल. तर आजी आजोबांनी बाहेर गेल्यानंतर एकमेकांसोबत चांगल्या गोष्टी, आनंदाच्या गोष्टी, इतरांचं कौतुक करणाऱ्या गोष्टी, आनंद देणाऱ्या गोष्टी या शेअर करा, याबद्दल बोला. आणि then संध्याकाळी तुम्ही घरी आल्यानंतर पुन्हा आपलं जेवण खावण करून एक शतपावली करा आणि मस्त झोपा. टी व्ही, मोबाईल या गोष्टींना थोडा वेळ कमी द्या. वेळ भरपूर आहे तुमच्याकडे, वेळ जात नाही म्हणून तुम्ही वेळ घालवत असता असं नाही. टी व्ही हे एकमेव साधन नाही आहे वेळ घालवण्याचं. तासन तास एकाच जागी बसून राहणं हे चुकीचं आहे. त्याने तुमचे स्नायू, तुमची हाडं आणखी दुखायला लागतील. त्यामुळे शरीराला सतत काय आहे की एक हालचाल असणं फार गरजेचं आहे.
सोबत आपल्या नातवंडांचा अभ्यास यामध्ये आपली काही जबाबदारी आहे. होतं काय की आपल्याला कमी ऐकू येतं म्हणून बऱ्याचदा आपण खूप मोठमोठ्याने बोलतो आणि त्यामुळे आपल्या नातवाची किंवा नाती नातींची अभ्यासामध्ये लागलेली लिंक ही तुटू शकते. म्हणून घरात किती शांतता ठेवता येईल आपल्या साईडनी यासाठी प्रयत्नात राहा. नातवंड घरी असताना ते अभ्यास करत असताना टीव्हीचा आवाज कसा कमी ठेवता येईल किंवा टीव्ही बंद कसा ठेवता येईल या दृष्टीने थोडासा विचार करा. नातवंड घरी नसताना तुम्ही निश्चिंत मनाने पाहू शकता, पण नातवंड घरी असताना अभ्यास करत असताना तो टीव्ही बंद जर राहिला तर फार छान होईल. ही टीव्ही बंद करा हे तुमचा मुलगा किंवा तुमची सून तुम्हाला येऊन सांगणार नाही, पण याचा इनडायरेक्टली इफेक्ट त्या मुलांना एक डिस्टर्बन्स क्रिएट करू शकतो. म्हणून आजी आजोबांनी टीव्ही आणि फोनवर आलेले कॉल, आणखी एक गोष्ट राहिलीच होती, फोनवर आलेले कॉल आपल्याला कमी ऐकू येतं म्हणून आपणही मोठ्याने बोलतो आणि ते कॉल खूप म्हणजे खूप वेळपर्यंत चालू राहते, तर ते आटोपते घ्या. त्यातही जितक्या कमी आवाजात बोलता येतं तितक्या कमी आवाजात बोलण्याची सवय घाला. आणि जेव्हा मुलं घरी नसतील तेव्हा तुम्ही मोकळ्या मनाने आपल्या पद्धतीने चाला, पण जेव्हा नातवंड घरी आहेत, त्यांचा अभ्यास आहे, तर तो डिस्टर्ब होणार नाही यासाठी आवाजावर कंट्रोल ठेवण्याचं काम हे आजी आजोबांनी केलं पाहिजे असं मला वाटतं. त्यानंतर आपण घरातील जे वातावरण आहे ते अधिक चांगलं कसं ठेवता येतं या दृष्टीने प्रयत्नात राहा. उगाच चिडचिड करू नका, छोट्या छोट्या गोष्टीवरून नाराज होऊ नका, स्वतः आनंदी राहा, घरातल्या इतर लोकांनाही आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. कारण घरातला जो प्रमुख व्यक्ती असतो तो जर आनंदी राहिला तर बाकीचे आपोआपच आनंदी राहतील. आजी आजोबांमध्ये आजी जी आहे हिने जर सुनेसोबत आपल्या स्वतःच्या मुली इतकं जर जुळवून घेतलं, आपल्या स्वतःच्या मुलीबद्दलच्या जितक्या आपल्या भावना असतात तशाच भावना जर आपण डेव्हलप केल्या आणि हिच्यासोबत जर त्याच पद्धतीने आपण राहत गेलो, हिच्या जर वारंवार चुका काढल्या नाही, कारण मुलींनी काहीही केलं तरी ते आपल्याला चांगलंच वाटतं, पण सुनेने थोडं जरी वेगळं केलं की आपल्या डोळ्यात ते खुपतं.
तर असं करू नका, दोन्हीकडे सारखं ठेवा. निश्चितपणे तुमच्या घरात खूप बदल झालेला तुम्हाला दिसेल. मुलीवर जितकं प्रेम करता तितकंच सुनेवर करा, निश्चितपणे तुमच्या घरात खूप आनंद तुम्हाला दिसून पडेल. पण तुम्हाला वाटेल की आता तर पाणी खूप वाहून गेलेलं आहे, आता कसं होईल? अरे मोठं मन करा, काय नाही होत. सुरुवात कुठूनही करता येऊ शकते कुठल्याही गोष्टीची, आणि निश्चितपणे ज्या बिघडलेल्या गोष्टी आहेत त्या जागेवर आणल्या जाऊ शकतात. या सगळ्या गोष्टींचा फायदा आपल्या घरातील नातवंडांना होणार आहे. त्यांना आपल्या घरातलं कल्चर, एकमेकांबद्दल असणारी बॉन्डिंग हे ते पाहत पाहत लहानाचे मोठे होणार आहे आणि तेही आपल्या जीवनात तेच करणार आहे जे आपले आई बाबा आणि आजी आजोबा करत आलेले आहेत. तर त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावे या दृष्टीने आपण घरात किती छान वातावरण ठेवू शकतो हे आपण स्वतःच ठरवलं पाहिजे, कारण आपल्या नातवंडासाठी आपणच आदर्श आहोत. आणि आणखी हो एक गोष्ट अजून की आजी आजोबांनी काय होतं की मुलांना म्हणजेच नातवंडांना आजी आजोबांनी नातवंडांना आपल्या मुलाच्या चांगल्याच गोष्टी लहानपणीच्या ज्या काही आहेत त्या चांगल्याच गोष्टी शेअर करा. त्यांच्या निगेटिव्ह गोष्टी ज्या होत्या, ज्या काही चुका झालेल्या होत्या त्या शेअर करून, त्या नातवंडांशी शेअर करून त्यांची प्रतिमा त्यांच्या मनात कमी करण्याचा प्रयत्न करू नका. तुमचा तसा भाग नसतो, पण इनडायरेक्टली तसा प्रकार होतो. कारण काय आहे की लहानाचं मोठं होत असताना बऱ्याच गोष्टी मागे पडतात आणि मनुष्य एका वेगळ्या दिशेने प्रगतीच्या मार्गावर निघतो. तर आजी आजोबांनी त्याच्या जीवनातील जो संघर्ष आहे, धडपड आहे, एक प्रगतीच्या वाटेवर चालत असताना काम करण्याचे जो उत्साह आहे त्या गोष्टी शेअर करायला पाहिजे नातवंडांसोबत. नाहीतर त्यांनी हे भांडणं केले होते, ते केलं होतं, हे झालं होतं, तर हे सांगत बसून आपल्या मुलाची किंवा त्या नातवंडांना हे सगळ्या गोष्टी सांगून आपल्या आई वडिलांबद्दल त्यांच्या मनात काय म्हणतात त्याला की एक कुठेतरी एक रिस्पेक्ट कमी होताना मग दिसतो की मग ते पण बोलायला लागतात की तुम्ही पण लहानपणी असं करत होते, तसं करत होते. अरे तो त्यांचा काळ होता, हा यांचा काळ आहे. तर आजी आजोबांनी कृपया या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. तसंच मुलांच्या नातवंडांच्या आपल्याला ज्या चुका दिसतात त्या चुकांवर पांघरूण घालू नका. आपल्या नातवंडांना त्यांच्या आई वडिलांच्या लपून चोरून त्यांना काही पैसे वगैरे देऊ नका. त्यांना जर तुम्ही पैसे देण्याची सवय लावली तर ते बाहेर मग त्या पैशाचं काय करतील हे तुम्हाला त्याची कल्पना नाही. म्हणून मुलांना घरून पैसे देणं ही एक चुकीची गोष्ट आहे आणि आजी आजोबांनी तर असे फाजील लाड बिलकुल करू नये. हा, आपलं त्या नातवावर खूप प्रेम आहे, ठीक आहे, मी समजू शकतो, तुम्ही त्यांच्यावर खर्च करा, पण तुम्ही सोबत राहून करा. परस्पर त्यांना पैसे देऊन त्यांना स्वतःला खर्च करू देऊ नका. जर ते अठरा वीस वर्षाचे नसतील तर वीसच्या नंतर तुम्ही त्यांना देऊ शकता. पण तुम्ही जे काही त्यांच्यासाठी करत आहे, पैशाच्या रूपाने करत असाल तर त्यांच्या आई-बाबांना म्हणजेच तुमच्या मुलाला, सुनेला तुम्ही सांगणं फार गरजेचं आहे. त्यानंतर कुठल्याही गोष्टींच्या बाबतीत जर तुमच्या नातवंडांना त्यांचे आई-बाबा जर काही गोष्टीत मार्गदर्शन करत असेल तर त्यामध्ये तुम्ही जर पडले तर तुम्ही त्यांच्या आई-बाबांच्याच सपोर्टमध्ये असावं. जर तुम्हाला त्यांच्या आई-बाबा त्या नातवंडांना जर काही व्यवस्थित सांगत नाही असं काही वाटत असेल तर तुम्ही त्यांच्या माघारी त्यांच्याशी त्या गोष्टीवर बोलू शकता, पण त्यांच्या समोर त्यांच्या विरोधात जाऊ नका. जी आजी असते, आजीने सुनेला दिवसभरामध्ये वेगवेगळ्या गोष्टीवरून टोमणे मारणं किंवा काहीतरी चुकीचं बोलणं किंवा काहीतरी वाद घालणं छोट्या छोट्या गोष्टींवर, किंवा सुनेनी आ, सासूंसोबत म्हणजे आजीसोबत भांडण करणं किंवा वाद घालणं, तर ह्या गोष्टी तुम्ही करू नका. याचे कळत न कळत परिणाम जे आहे ते मुलांवर होतात. मला माझी आई खूप प्रिय आहे, तसंच तुमच्या नातवंडाला सुद्धा त्याची आई खूप प्रिय आहे. तिच्याबद्दल जर तुम्ही काही चुकीचं बोलत राहाल किंवा तिला हिणवत राहाल तर तुमच्याबद्दल त्यांच्या मनात, नातवंडांच्या मनात तितका रिस्पेक्ट राहणार नाही. म्हणून घरातलं वातावरण खूप छान ठेवण्यासाठी आजी आजोबांनी या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. कारण आज स्पर्धा खूप आहे, मुलगा शिक्षणामध्ये खूप, इवन फर्स्ट स्टँडर्डपासून नाही, नर्सरीपासून लोक ट्युशन्स लावतात. मला लोकांची पण कीव येते.
पण काय होतं की मुलांचा अभ्यास घेणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. पण ट्युशन लावणे हा प्रकार कितपत योग्य आहे आणि हा कधीपासून असायला पाहिजे यावर पुढे मी एखाद्या वेळेला बोलेलच. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर निश्चितपणे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल क्लिक करा. जर माझं मार्गदर्शन तुम्हाला आवडत असेल तर लाईक जरूर करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत आपल्या व्हिडिओची लिंक पण शेअर करा. आजी आजोबा तुम्हाला माझं आजी आजोबा तुम्हाला माझं एकच सांगणं की तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत सकारात्मक गोष्टी करण्यामध्ये लक्ष द्या, तुमचं आरोग्य निश्चित चांगलं राहील. आणि तुम्हाला कुठले त्रास असेल, कुठल्या काही गोष्टी असेल त्या मनात दाबून ठेवून राहू नका, कुढत बसू नका, त्याबद्दल तुम्ही चर्चा करा. एकमेकांना कमी करणं, कमी म्हणजे काय म्हणतात त्याला की एकमेकांना कमी समजणं, एकमेकांना टाकून बोलणं किंवा एकमेकांना काहीतरी बोलत राहणं, तर that is wrong. तर हे करू नका. बऱ्याचदा काय होतं की काही आई आजी आजोबा खूप स्ट्रिक्ट असतात, तर काही आजी आजोबा खूप आनंदी असतात. काही आजी आजोबांना काही घेणं देणंच नसतं. अरे तुम्ही आजी आजोबांनी काय केलं पाहिजे, त्या नातवंडासोबत गप्पा गोष्टी केल्या पाहिजे, त्यांच्याशी खेळलं पाहिजे, त्यांच्यामध्ये तुमच्याबद्दलच्या काही आठवणी ते घेऊन लहानाचे मोठे झाले पाहिजे. मग त्या आठवणी आपल्याबद्दलच्या त्यांच्यासोबत कशा असाव्या याचा सुद्धा विचार आपण केला पाहिजे. या सर्व गोष्टींचा विचार तुम्ही निश्चित कराल आणि तुमच्या नातवंडांचा अभ्यास अधिक चांगला होण्यासाठी हे स्वतःमध्ये जे जे बदल शक्य आहे किंवा आवश्यक आहे यातल्या ज्या ज्या गोष्टी तुम्हाला लागू असतील तर त्या त्या गोष्टींकडे तुम्ही निश्चित लक्ष द्या आणि आपल्या नातवंडांना आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये टिकण्यासाठी, अभ्यासात खूप पुढे जाण्यासाठी एक मोलाची मदत करण्यास मागे पुढे पाहू नका. इतके बोलून मी थांबतोय. धन्यवाद.